नमस्कार मंडळी, ओम गणेशाय नमः. आज आपण साधी सोपी गणेश जयंतीसाठी थाळी बनवलेली आहे. गणेश जयंती लवकरच येत आहे, तर बघू शकताय मस्त अशी चटपटीत थाळी झालेली होती, मस्त बेत होता. आवडल्यास नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करायला विसरू नका. तर मस्त असे मोदक बनवलेले आहेत, खव्याचे मोदक आहेत हे, थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं बनवलेले आहेत. मी गाजराचा हलवा बनवलेला आहे, गोडाचा पदार्थ याच्या या ठिकाणी. तर मटारची भाजी बनवलेली आहे, डाळ फ्राय बनवलेली आहे आणि पापडसोबत तोंडी लावण्यासाठी भात आणि मस्त असं चटपटीत फ्लेवरचे भजी बनवलेली आहेत फ्लावरचे मी. तर बघू शकताय अशा पद्धतीची थाळी मी बनवून तयार केलेली आहे या ठिकाणी. तर बघू शकताय ओल्या नारळाच्या खोबऱ्यामध्ये मी इथं मटारची भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि वेळ न वाया घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं सर्वात अगोदर आपण डाळ भाताचं कुकर लावून घेणार आहोत. तर बघू शकताय मी इथं तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुरीची डाळ मी छोट्या वाटीनं अर्धी वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे इंद्रायणीचे तांदूळ आहेत, थोडासा भात चिकट होण्यासाठी मी हे तांदूळ वापरलेले आहेत. आता याच्यामध्ये 2 ते 3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळीमध्ये टॅमॅटो टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता याच्यामध्ये दोन्हीमध्ये पण पाणी ओतून द्यायचं आहे, बघू शकताय. आणि शिजेल इतकं पाणी ओतून द्यायचं आहे आपल्याला डाळ आणि तांदळामध्ये. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे मीठ डाळीमध्ये टाकणं, आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर डाळ तडका देते वेळेस टाकलं तरी चालेल. तर बघू शकताय मी इथं डाळीमध्ये सुद्धा मीठ टाकून घेतलेलं आहे. ढवळून घ्यायचं आहे दोन्ही पण. हळद टाकून घ्यायची आहे डाळीमध्ये आणि अर्धा टॅमॅटो टाकलेला आहे मी, तुम्हाला आवडत असेल तर एकसुद्धा टाकू शकताय. ढवळून घ्यायचं, कुकरच्या बेसला पाणी घालून घ्यायचं आहे. एक लिंबाची फोड अर्धी टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे आणि एकावर एक डब्बे ठेवून द्यायचे आहे. सुरुवातीला मी खाली डाळीचा डब्बा ठेवलेला आहे, वरती तांदळाचा डब्बा ठेवायचा. कुकर मस्त लावून घ्यायचं, बारीक मीडियम गॅस करून आपल्याला याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. याच्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तवर आता आपण गाजराचा हलवा बनवून घेणार आहोत. गाजराचा हलवा गोडाचा पदार्थ म्हणून मी बनवणार आहे. गाजर किसून घेतलेले आहेत मी अगोदरच. आता इथे एक कढई ठेवून दिलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे घट्ट असलेलं तूप ओतून द्यायचं आहे. तुपाचा प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. तर इथे मी 2 चमचे इतकं तूप याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि झटपट कसा होईल हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
याच्यामध्ये गाजर टाकून घ्यायचं आहे जे किसलेलं आणि आता आपण याला परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचा फ्लेवर सगळ्या गाजरांना लागेल. तर बघू शकताय चमच्याने हलवत हलवत आपल्याला 1-2 मिनिट याला परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. 2 मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता इथे अर्धी वाटी मी साखर टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी साई सकटचं दूध घेतलेलं होतं, ते सुद्धा गरम दूध याच्यामध्ये ओतून दिलेलं आहे. आणि आता एक जीव करून घ्यायचं आहे, सतत परतत राहायचं आहे. याच्यामधलं दूध आणि साखरेला सुटलेलं पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला सतत त्याला परतत राहायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि याला वरती झाकण न ठेवता असं सतत परतत राहायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर याचं पाणी ॲब्झॉर्ब होऊन जातं. तर बघू शकताय मस्त असं दाटसरपणा आता आलेला आहे, पाणी सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता परत याचं पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटाचीच प्रोसेस लागते नंतरनं आपल्याला. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत 7 ते 8 मिनिटामध्ये हा हलवा बनवून तयार होतो. मी सुका मेवा वगैरे काही घातलेलं नाही याच्यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, प्लेनच खायला खूप छान लागतं गाजराचा हलवा. तर बघू शकता मी इथं तूप ओतून दिलेलं आहे, 1 चमचा घट्टसर तूप आहे. परत एक जीव करायचा आहे आणि आता आपला गाजराचा हलवा रेडी आहे म्हणू शकताय. चकाकी खूप छान येते म्हणून लास्टला थोडंसं मी तूप घालून घेतलेलं आहे या ठिकाणी, तर चकाकी येण्यासाठी आणि फ्लेवर पण खूप छान येतो. आता सुका झालेला आहे आपला गाजराचा हलवा. आता याला सुद्धा बाजूला काढून ठेवून देणार आहोत. आणि आता इथं पुढची तयारी, इथं मटारची भाजी बनवतोय म्हणल्यानंतर इथं मी मटार सोलून घेतलेले आहेत अगोदरच. आता ते मटार याच्यामध्ये टोपामध्ये एका उकळवून किंवा शिजवून घ्यायचं आहे 7 ते 8 मिनिट आपल्याला. तर सर्वात अगोदर मी इथं अद्रक आणि लसूण अगोदरच या भांड्यामध्ये वाटून घेतलं होतं किंवा भाजीला आणि डाळ फ्रायला वगैरे लागणार आहे आपल्या. तर आता इथं मी त्याच भांड्यामध्ये अद्रक लसूण काढून घेऊन याच्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे. ते खोबरं अगोदर वाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. लाल तिखटचा जास्त प्रमाणात वापर करणार नाही आपण, हिरवी मिरचीचा करणार आहे म्हणून मी हिरवी मिरची थोडीशी जास्तच घेतलेली आहे तिखटप्रमाणे. आणि याच्यामध्ये पाणी घालायचं आहे थोडं, जास्त पण पाणी घालू नका, पचपच आपल्याला बॅटर बनवायचं नाही. बघू शकताय तुम्ही असलं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता इथं आपले मटारसुद्धा शिजून झालेले आहेत 7 ते 8 मिनटं. आणि आता मटारला आपण तडका देऊन घेणार आहोत मटारच्या भाजीला. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 ते 2.5 पळे आपल्याला याच्यामध्ये तेल ओतून द्यायचं आहे. तेल मस्त गरम होऊ द्यायचं आहे. पाव पाव चमचा जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं कढीपत्ता तडतडला की याच्यामध्ये लसूण टाकायचे आहे. लसूण आणि अद्रकची जी पेस्ट मी वाटून घेतलेली होती अगोदरच ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. एकजीव करायचा आहे. मग याच्यामध्ये बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे, तर तो कांदा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. ही भाजी अप्रतिम होते, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकता मी तर कांदा बारीक कापून घेतला होता, ते याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. चांगला कांदा तळू द्यायचा आहे. चांगला कांदा तळला की मग याच्यामध्ये जे पेस्ट वाटून घेतलेली आहे ओल्या खोबऱ्याची आपण, ते याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. एकजीव करायचं, हलकं पाण्याचं प्रमाण असतो याच्यामध्ये, ते ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे. बघू शकताय 2 ते 3 मिनटात याला सुक्कपणा आलेला आहे किंवा पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता याच्यामध्ये बेसिक मसाले आपण घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी लाल तिखट थोडंसं घालून घेणार आहे. तर लाल तिखट मी जास्त काही वापरणार नाही याच्यामध्ये, अगोदर पण मी बोलली होती. तर आता एकच चमचा वापरणार आहे मसाला डब्यातल्या छोट्या चमच्याने. तर आता बघू शकता इथं मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो 1 चमचा घेतलेला आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून घेतलेला आहे मसाला, बघू शकताय तुम्ही. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता खोबरं आणि मिरचीचा, तो त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी आणि मग याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. तर एक 2 मिनटं, 2 ते 2.5 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. परतत परतत शिजवायचं आहे, खाली चिपकायची अजिबात शक्यता नसते. तर बघू शकताय इथं मी मटार ओतून देत आहे आता या स्टेजला. आणि मटारमध्ये थोडंसं पाणी राहिलेलं होतं शिजते वेळेसचं मटार, तर आता ते पाणी आणि अगोदर घातलेलं अर्धी वाटी पाणी परफेक्ट झालेलं आहे. पाण्याची दुसरी काही गरज नाही घालायची. तर आता याला चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे वरनं थोडंसं. एकजीव करून वरती झाकण ठेवून एक 5 मिनिट याला शिजवून द्यायचं आहे. वरती झाकण ठेवून 5 मिनटं झाल्याच्या नंतर बघू शकताय मस्त असं मटारची भाजी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. मस्त झालेली आहे, चटपटीत फ्लेवर येतो याचा. नक्की ट्राय करा. आणि ओल्या खोबऱ्याची किंवा ओल्या नारळाची मटारची भाजी कधी बनवलीत का नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता वरनं कोथिंबीर पेरून द्यायची आहे आणि आता याला गॅस बंद करून बाजूला ठेवून द्यायचं आहे वरती झाकण ठेवून. आता इथं डाळसुद्धा शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता एकजीव करून घ्यायची आहे किंवा गरगटून घ्यायची आहे. डाळ असे सगळी मॅश झाली पाहिजे. मी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं डाळीला तडका देण्यासाठी. बघू शकताय पाणी ओतून दिलेलं आहे. गरम करूनच पाणी टाकायच्यामध्ये, नाहीतर डाळीचा चव बिघडून जाते. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून दिलेलं आहे. पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी आणि कांदा बारीक कापून घेतलेला होता तो सुद्धा याच्यामध्येच टाकून द्यायचा आहे. बघू शकताय आणि परतत राहायचं आहे. कढीपत्ता टाकून द्यायचा आहे याच्यामध्येच फोडणीमध्ये. कलर येईपर्यंत आता याला ब्राऊन कलर परतत राहायचा आहे. तर बघू शकताय तडक्यामध्येच लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून द्यायची आहे. बघू शकताय हलका ब्राऊन कलर आला की लसूण आणि अद्रकची पेस्ट याच्यामध्येच टाकून द्यायची आहे. परत एकजीव करायचा आहे आणि आता याच्यामध्येच आता आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल काश्मीरी लाल तिखट आहे हे. तर बघू शकताय एकजीव करायचं आहे यालासुद्धा. आणि आता आपल्याला जे डाळ घोटून घेतलेली आहे आपण ते याच्यामध्ये ओतून द्यायची आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरनी थोडासा कलर छान येतो म्हणून मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला तिखटचा वापर करायचा असेल तर झणझणीत तिखटसुद्धा करू शकताय. तर मी थोडीशी फिक्कीच ठेवलेली आहे या ठिकाणी डाळ. तर बघू शकताय मस्त असे आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. आणि आता याला उकळी काढून घ्यायची आहे. आता एक उकळी येईपर्यंत याला असंच ठेवून द्यायचं आहे. उकळी आल्याच्या नंतर मग याच्यावर कोथिंबीर टाकून द्यायची आहे. आणि आता ही झाली आपली डाळ फ्राय रेडी. आता याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता इथं आपण मोदक बनवून घेऊया. तर मोदक बनवण्यासाठी मी इथं सुकं खोबरं किसून घेतलं होतं, तर ते याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि मीडियम गॅस करून आता ब्राऊन कलर येईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. म्हणू शकताय सतत असं परतत राहायचं आहे. ब्राऊन कलर आलेला आहे बघू शकताय. आता याला सुद्धा काढून देऊया. आता इथं मी खारीक त्याच्यातले बी काढून घेतलेलं आहे, टाकलेलं आहे. तर ते हलकं गरम करून घेत आहे. फक्त गरम करायचं आहे आपल्याला, जास्त भाजून घ्यायचं नाही, नाहीतर कट्टर होतात आणि मग ते मिक्सरला पिसायला थोडंसं हे जातं, हार्ड जातं. तर बघू शकताय हलके गरम झाले की ते सुद्धा काढून द्यायचं आहे. इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत 2 चमचे, तर ते तीळ पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये काजू बदाम मी असे बारीक काप करून घेतले होते, ते सुद्धा मी भाजून घेणार आहे. आणि सतत असं परतत राहायचं आहे. तीळ तडतड उडले की आणि काजू बदामचा हलका कलर बदलला की लगेच याला काढून द्यायचा आहे, म्हणजे हलका खमंगपणा येतो त्या मोदकाला. तर बघू शकता हे सुद्धा भाजून झालेलं आहे, याला पण बाजूला काढून देऊया. आणि आता त्याच कढईमध्ये आपण खवा घेतलेला आहे, 150 ग्राम इतका खवा आहे बघू शकताय. तर याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे. याला एक मिनिटसुद्धा जर हलवलं तरी लगेच याचं मेल्ट होतं किंवा याच्यामधलं तूप रिलीज होतं. तर बघू शकताय मस्त असं याला परतत राहायचं आहे. असं केल्याने खमंगपणा वाढतो मोदकाचा. तर बघू शकताय याला कमीत कमी एक 4 ते 5 मिनटं असंच परतत राहायचं आहे मीडियम गॅस करून.
4 ते 5 मिनटं झालेलं आहेत. आता याला पण कोमट थंड करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये साखर ओतून दिलेली आहे, तर चवीपुरती मी साखर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर कमी जास्ती करू शकताय. आता सगळ्यात अगोदर आपल्याला खारीक मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर खारीक वाटून झाल्याच्या नंतर मग याच्यामध्ये आपण जे मिश्रण आता भाजून घेतलेलं आहे खोबऱ्याचं वगैरे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यालासुद्धा बारीक वाटून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आता बघू शकता हे सुद्धा बारीक वाटून घेतलेलं आहे. इथं कोमट खवा गरम झाले थंड झालेला आहे सॉरी. आणि आता याच्यामध्ये जे मिश्रण आता आपण वाटून घेतलेलं आहे तर ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आता एकजीव करून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे बघू शकताय. तर आता आपल्याला सुरुवातीला कोरडं कोरडं वाटेल, पण एकजीव केल्याच्या नंतर तुम्ही पुढं चालून मी काहीच याच्यामध्ये मिक्स केलेलं नाही. तर बघू शकताय घट्टसरपणा किती छान आलेला आहे मोदकाच्या मिश्रणाला. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आहेत पण साध्या आणि सोप्या पद्धतीने आहेत. बघू शकताय अप्रतिम लागतात, चवीलासुद्धा भन्नाट लागतात हे. आणि गणपती बाप्पाला तर आवर्जूनच आवडतील सांगते मी तुम्हाला. तर आता एकजीव झालेला आहे. आता आपण मोदक तयार करून घेऊया याचे. बघू शकताय तूप लावून घ्यायचं आहे सगळ्याच पाकळ्यांना मोदकाच्या. आणि आता थोडं थोडं मिश्रण याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे म्हणू शकताय. थोडंसं मी काजू आणि बदामचं काप ठेवलेला होता बाजूला, तो याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. छान होतं आणि असे काजू बदामचे काप बाहेरून दिसतात म्हणून अशा पद्धतीचे मी टाकून दिलेले आहे. त्या ठिकाणी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकता आता याला फोल्ड करून घ्यायचं आहे. अप्रतिम दिसत आहेत आणि चवीलासुद्धा भन्नाटच लागणार आहे. बघू शकताय असं प्रेस करून घ्यायचं आहे सगळ्याच बाजूनी. एक्स्ट्राचं जे काही मिश्रण बाहेर आलेलं आहे मोदकाचं ते आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता बघू शकताय मस्त असा मोदक आता आपला रेडी आहे. गणेश जयंतीसाठी बनवतोय म्हटल्यावर मोदक हा पाहिजेच. तर अशा पद्धतीने झटपट होणारा मोदक बघू शकताय तुम्ही, नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच पद्धतीचे सगळेच मी मोदक बनवून घेणार आहे. 9 मोदक किंवा 10 ते 11 मोदक होतात मीडियम साईजचे बनवले तर. तर आता इथं ताटाला लावण्यासाठी आपल्याला भजे किंवा पापड हे पाहिजेच, नाहीतर ताट आपलं किंवा थाळी अधुरी आहे किंवा कमी पडले काहीतरी असं वाटेल आपल्याला. तर इथे मी खूप फ्लावर कापून घेतलेला आहे अशा लांब लांब साईजमध्ये, धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आता याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चिमटीत बसेल इतकी हळद टाकायची आहे. आणि आता याला एक 3 मिनिटं किंवा 2 मिनिटं उकडवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय आता मी हे शिजवण्यासाठी ठेवून देत आहे. इथे एका कढईमध्ये मी <clears throat> cornflour, मैदा आणि बेसन तिन्ही पिठं 3-3 चमचे घेतलेले आहेत. तर कॉर्नफ्लोअर आणि मैद्याने क्रिस्पीपणा येतो या भज्यांना आणि खूप वेळ टिकून राहतो. तर नुसतं बेसनचं पीठ वापरलं की मग याच्यामध्ये काय होतं, चिवटपणा येतो या भज्यांना, म्हणून मी इथं कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. बेसन 3 चमचे, 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि मैदा 3 चमचे घेतलेला आहे. तर मैदा शक्यतो मी चाळून घेतलेला आहे, बाहेरचा असतो म्हणून मी मैदा चाळून घेतलेला आहे. या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट टाकून द्यायची आहे. याच्यामध्ये ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश करून ओवा टाकून द्यायचा आहे. आता बघू शकता या ठिकाणी मी हळद टाकलेली आहे, पाव चमचा इतकी हळद घेतलेली होती. तर लाल तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट आवडीप्रमाणे टाका, कमी जास्ती करू शकताय. तर आता इथं बघू शकताय जिरंसुद्धा मी हातावर क्रश करून टाकलेलं आहे, फ्लेवर खूप छान येतो जिऱ्यांनी आणि ओव्यांनी. तर बघू शकताय मी इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, सोडा इनो काहीच वापरलेलं नाही या भज्यांमध्ये, नक्की ट्राय करा. तर एकजीव करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याला मीडियम जसं भज्याचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर कालवून घेणार आहोत म्हणू शकताय. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं बनवून घेतलेलं आहे, आता खलवून घेतलेलं आहे म्हणू शकता. फ्लावरसुद्धा आता उकडून झालेली आहे, चाळणीमध्ये असे काढून घ्यायचे आहे म्हणजे त्याचं पाणी पूर्ण निघून जाईल. आता पिठामध्ये डीप करून गरम तेलामध्ये आपण सर्वात अगोदर तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये पापड तळून घेतलेला आहे अगोदरच आपण, तर ताटाला लावण्यासाठी पापड पाहिजेच आपल्याला. मी पुरी लाटून घेतली होती, तर ती पुरी आता तळून घेत आहे या ठिकाणी. तर बघू शकता गॅसची फ्लेम हाय ठेवायची, कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तेल आपल्याला. खालची बाजू ब्राऊन झाली की मग पलटून घ्यायचं आहे. तर वरची बाजू जे पलटलेली आहे खाली, तर तीसुद्धा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीच्याही मी पुऱ्या तळून घेणार आहे. बघू शकताय मस्त अशी पुरी आता तळलेली आहे, टम्म फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीचे बाकीच्याही पुऱ्या मला तळून घ्यायच्या आहेत. आणि आता या ठिकाणी आपण भजी तळून घेणार आहोत फ्लावरचे. फ्लावर पिठामध्ये असं डीप करून सोडायचं आहे. सुरुवातीला मी दाखवत आहे तुम्हाला. मीडियम गरम करून घ्यायचं आहे तेल, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि एक एक करून देठाचा भाग हाताने धरून याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे. बघू शकताय जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे सोडून द्यायचे आहेत. सुरुवातीला 1 मिनिट तरी याला चमचा किंवा झारा लावायचा नाही. तर बघू शकताय मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतात, गरम गरम खाण्यासाठी तर अप्रतिम लागतात. तर बघू शकताय मस्त असे मी भजे सोडून दिलेले आहेत. आता बुडबुडे कमी झाल्याच्या नंतर मग याला झारा लावायचा आहे आणि आता याला पलटी मारून घ्यायचं आहे. खालची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असे भजे आता तळत आहेत आपले. हलका ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. अलग अलग करून घ्यायचे आहेत. जे चिपकलेले आहेत ते अलग अलग केलं तरी चालेल, नाही तरी केलं तरी चालेल. अशा पद्धतीची थाळी आता रेडी आहे म्हणू शकताय. भजी आता आपण काढून घेतलेले आहेत ताटाला लावण्यासाठी. अप्रतिम. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.